श्री संत योगीराज निवृत्ती महाराज ज्या ज्यावेळी साधना करायचे, मोठी शिळा जी उचलत होते, पाठीच्या एका बाजूला शिळा बांधायचे साखळीने आणि दुसऱ्या बाजूला ती साखळी, ते लाकूड, पाठीचं लाकूड एक आपल्या तोंडामध्ये टाळूला लावून ती टाळू आणि नाक वरी उचलण्यासाठी म्हणून प्रयत्न करत होते. तर हे लाकूड जमिनीमध्ये रोवत होते योगीराज आणि ते तसंच ठेवत होते. आणि ह्या वरल्या लाकडावर, आता हे लाकूड अजून थोडं खोल असायचं, खाली खूप लांब असायचं, पण आता हे या ठिकाणी थोडं छोटं आहे. वरलं जे वरला दांडू आहे त्याच्यावर ती पाटी ठेवायचे योगीराज. एका बाजूला ते मुखामध्ये ठेवायचे, ही बाजू वरली आणि ही खाली बाजू या ठिकाणी जी पसरट आहेत याच्यापेक्षा अजून जास्त पसरट असायची आणि त्याच्यावर मोठी शिळा बांधायची आणि ती लीला योगीराज करायचे. त्यासाठी हे साधन योगीराज उपयोगात आणत होते.
महाराजाला कुणातरी समाजकंटकानं नकटं म्हणलं, म्हणून महाराजांनी मुंबईला जाऊन एक चिमटा आणला आणि तो चिमटा असा नाकात लावायचे आणि त्याला बॅलन्स करायचे.
बरं, तोंडात लावायचे का नाकात?
नाकात नाकात, कारण नकटे होते ना, आणि त्याला ह्याला बॅलन्स करायचं आणि दुसऱ्या बाजूला ह्या शिळेचं बॅलन्स करायचं, नाकाला हे आणि मध्ये तराजू तयार करायचा आहे आणि या शिळेचं बॅलन्स करायचं आणि याच्यावर हातोडे मार लावायचे.
हां हां हां. दुसऱ्या बाजूला ही शिळा. बरं बरं, एक मिनिट, एक मिनिट सांगा थोडं.
हे महाराजाला कुणातरी समाजकंटकाने किंवा महाराजाच्या समजा ह्याचा असल्या महाराजांना नकटं म्हणलं होतं. तर महाराज नकटं म्हणल्यानंतर इथून मुंबईला गेले. मुंबईहून ते मंगन म्हणायचं असतं एक, ते मंगन आणलं, म्हणजे नाकात असं तिकडे जायचं, तिकडे बॅलन्स व्हायचं तराजू, आणि मग सेंटरला एक हे राहायचं दांडी, त्या दांडीवर ते बॅलन्स करायचं. हे ह्याच्या बरोबर वजन झाल्यानंतर ह्याच्यावर ठोकायला लावायचं शिळवर, ह्या हातोडी, मोठ्या हातोडी,
पुन्हा ह्याच्यावर शिळेवर या. हां, बरं बरं. हां, तरी ही शिळा ते आपल्या आपण स्वतः उचलत होते एका बाजूला, तर आपण थांबून दुसऱ्या बाजूला
हां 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 हां, शिळा म्हणजे हां असं ह्याच्यावर, हां हां हां
लाकडी पाठीवर शिळा असायची. बरं, साखळीनं बांधलेली असायची. बरं, आणि त्यानंतर ते योगीराज स्वतः उचलत होते.
उचलू.
बरं बरं बरं.
आणि ते मंगन आणायला बॉम्बेला गेला असताना मुंबईला, हां, ज्या दुकानात गेले त्या दुकानदाराला लेकरू, त्याला काय म्हणले, त्यांच्या भाषेत सांगायचं म्हणतं मला इथं हागायचं आहे दुकानात.
मुंबईला. हां, बरं.
त्याने जरा होता, त्यांना काय हरकत नाही मला, ते तिथं केले संडास, कसली संडास आणि फिंडास. मग आल्यानंतर त्याला योगायोगानं लेकरू झालं, निपुत्रिक होत होते. तर ती इथं आलं, ते गौळ परिसरातले 10 गाव फिरले त्यांनी, इथं येऊन बैलगाडी तयार केली, बैलगाडी जायचे. गेल्यानंतर महाराज जिथं भेटले तिथं मग त्यांनी ते त्यावेळेस ते पैसे, निमचे पैसे म्हणायचे, ते टोपलं ठेवलं पुढे महाराजाचं. तर एक
थांबायला पायऱ्यावर.
आणि मग ते त्यांना पैसे ठेवले मग.
मग त्यांनी फक्त पायाच्या वेळाने एकच रुपया घेतला काढून आणि बाकी ते लुटून दिलं त्यांचं काम.
हां, बरं.
आणि त्यांनी कुणाकुणाही जर ते काय म्हणत होते, रुपये मागायचा झाला तर
खापर का?
खापर, हा मला एक खापरकुटी द्या म्हणत होते. तर ते खापरकुटीच्याच रूपानं त्यांनी घेतले आणि बाकीचं हेच करून टाकलं, म्हणजे त्याच त्याला वापस केलं.